विद्याविकास मंदिर, उंबरे पागे, तालुका पंढरपूर येथील सन 2005च्या विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 19 वर्षानंतर 70 ते 80 विद्यार्थिनी एकत्र येत शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील मित्रांनी बालपणाचे भावविश्व समृद्ध केले. भीमा नदीच्या कुशीत दंगामस्ती ज्यांच्यासोबत केली ते मित्र मनात कायमचा ठेवा आहेत. खरी मैत्री सागरासारखी अफाट असते, आकाशा इतकी सर्वव्यापी असते. ईश्वर जेव्हा तुम्हाला रक्ताच्या नात्यात बांधू शकत नाही, तेव्हा तो तुम्हाला मित्ररूपी नाते निर्माण करून ते नाते जोडण्याची कलाही देतो. शिक्षक आणि रस्ता दोघेही एकसारखे असतात. ते दोघे स्वतः एकाच ठिकाणी राहतात, परंतु इतरांना त्यांच्या लक्ष्याकडे घेऊन जातात. शिक्षक हे मेणबत्तीप्रमाणे स्वतः जळून विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळून टाकतात, अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले. उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षक व शाळेंनी आजपर्यंत दिलेले आचार विचार, केलेले संस्कार, देऊ केलेली सकारात्मक दृष्टी, जीवनाला सामोरे जाण्याची प्रेरणा अशी समृद्ध शिदोरी घेऊन विद्यार्थ्यांनी आपली प्रगती करावी. पुस्तक मस्तक घडवत असल्याने विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पुस्तकांचे वाचन करून ज्ञानी व समृद्ध होऊन आपल्या जीवनात प्रगती करावी, अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्ञानदेव ढोबळे, अध्यक्ष राजाराम नरसाळे, सचिव बलभीम पाटील, मुख्याध्यापक BJ Shinde, Jagtap sir, Chandan Shive sir, Chavan sir, KC Patil, BN Shinde, SK Patil, UB Bhosale, Lokhande sir, Landge sir, Korke sir या सर्वांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक गणेश मुळे यांनी केले, तर आभार कृष्णदेव ढेकळे यांनी मानले.